वेगवेगळ्या योजना आहेत किंवा एखादा विभाग आपलं कार्यक्षेत्र आणखीन सक्षम कसं करू शकतं, ही खरं तर मूळ उद्दिष्ट या 100 दिवसाच्या कार्यक्रमाचं आहे आणि ते साध्य करत असताना आज महिला व बालविकास विभागाला आम्हाला यश प्राप्त झालं. हे फक्त आम्हाला पुढचं काम अधिक चांगल्यापणे करण्यासाठी प्रेरणा देणारं आहे आणि म्हणजे आमच्यासाठी आता एक बेंचमार्क आम्ही सेट करून ठेवला आहे की याच्या पुढेच आपल्याला आणखीन जायचं आहे, 80%च्या पुढेच गुण मिळवायचे आहेत. त्यामुळे मी या निमित्ताने विभागाच्या ज्या माझ्या राज्यमंत्री आहेत मेघनाताई, त्याचबरोबर आमचे सचिव आहेत अनुपजी, विभागाचे आमचे दोन्ही विभागाचे आयुक्त, सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, महिला बालविकासचे असतील, मी सगळ्यांचेच आभार मानेन आणि अभिनंदन करेन.
मग नक्कीच, पण 100 पैकी 80 गुण मिळाले, तुम्ही समाधानी आहात?
आणखीन मी म्हटल्याप्रमाणे ह्या एक बेंचमार्क आता आमच्यासाठी आम्ही सेट केला आणि इथून पुढे आम्ही आणखीन चांगली उद्दिष्ट ठेवून अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपला विभाग आणि आपलं सरकार कसं पोचेल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत. महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे जे काही उपक्रम अजून चांगल्या पद्धतीनं राबवता येतील तोही आम्ही प्रयत्न करू आणि 80 वरून अजून 90% आणि मग त्याच्यावरून आणखीन मेरिटमध्ये कसं जाता येईल हाच आमचा प्रयत्न असणार आहे.
लाडकी बहीण योजना जी आहे ती हिट ठरली असं म्हणावं का? पण एकीकडे आपण म्हणतोय की लाडकी बहीण योजनेने इतकं चांगलं काम केलं, लोक आता वाट सुद्धा पाहत आहेत की पुढचा हप्ता कधी मिळेल. तुम्हीच सांगू शकता या सगळ्यांना की कधी हप्ता मिळेल.
लाडकी बहीण योजना यशस्वी झाली, त्याचबरोबर आम्ही अनेक गोष्टी याच्यामध्ये घेतल्या. एकतर कार्यालय आहे जे ई ऑफिस करण्याचा जो एक उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं, जवळपास 85% आम्ही त्याचं काम पूर्ण करू शकलो. त्याचबरोबर इतर म्हणजे जवळपास 37,000 अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण असेल, भरती असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या. आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा लवकरच सर्व माता भगिनींच्या, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे.
नक्कीच आज गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव ते आहेत, आपण त्यांची थेट बातचीत करणार आहोत. ताई, किती आनंदाचा आजचा हा सगळा दिवस आहे. एक तर 1 मे आहे, महाराष्ट्र दिन आहे, त्याच्याही तुम्हाला शुभेच्छा. आणि जो निकाल आलाय त्याने या शुभेच्छा आणखी वाढल्यात म्हणावा.
आपल्या माध्यमातून सर्वप्रथम तर मी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांनाच शुभेच्छा देते आणि आजच्या या दिनी आम्हाला महिला व बालविकास विभागासाठी अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. 100 दिवसाचा जो उपक्रम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हाती घेतला आणि याच्यातून एक उद्दिष्ट प्रत्येक विभागासमोर ठेवण्यात आलं आणि प्रत्येक विभागाने आपले आपले टार्गेट सेट केले आणि त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांचं, फडणवीस साहेबांचं, उपमुख्यमंत्री महोदयांचं म्हणजे शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं मार्गदर्शनही मिळालं आणि त्या निमित्ताने विभागाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या योजना आहेत किंवा एखादा विभाग आपलं कार्यक्षेत्र आणखीन सक्षम कसं करू शकतं, ही खरं तर मूळ उद्दिष्ट या 100 दिवसाच्या कार्यक्रमाचं आहे आणि ते साध्य करत असताना आज महिला व बालविकास विभागाला आम्हाला यश प्राप्त झालं. हे फक्त आम्हाला पुढचं काम अधिक चांगल्यापणे करण्यासाठी प्रेरणा देणारा आहे. आणि म्हणजे आमच्यासाठी आता एक बेंचमार्क आम्ही सेट करून ठेवला आहे की याच्या पुढेच आपल्याला आणखीन जायचं आहे, 80% पुढेच गुण मिळवायचे आहेत. त्यामुळे मी या निमित्ताने विभागाच्या ज्या माझ्या राज्यमंत्री आहेत मेघनाताई, त्याचबरोबर आमचे सचिव आहेत अनुपजी, विभागाचे आमचे दोन्ही विभागाचे आयुक्त, सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, महिला बालविकासचे असतील, मी सगळ्यांचेच आभार मानेन आणि अभिनंदन करेन.
मग नक्कीच, पण 100 पैकी 80 गुण मिळाले, तुम्ही समाधानी आहात?
आणखीन मी म्हटल्याप्रमाणे ह्या एक बेंचमार्क आता आमच्यासाठी आम्ही सेट केला आणि इथून पुढे आम्ही आणखीन चांगली उद्दिष्ट ठेवून अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपला विभाग आणि आपलं सरकार कसं पोचेल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत. महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे जे काही उपक्रम अजून चांगल्या पद्धतीनं राबवता येतील तोही आम्ही प्रयत्न करू आणि 80 वरून अजून 90% आणि मग त्याच्यावरनं आणखीन मेरिटमध्ये कसं जाता येईल हाच आमचा प्रयत्न असणार आहे.
लाडकी बहीण योजना जी आहे ती हिट ठरली असं म्हणावं का? पण एकीकडे आपण म्हणतोय की लाडकी बहीण योजनेने इतकं चांगलं काम केलं, लोक आता वाट सुद्धा पाहत आहेत की पुढचा हप्ता कधी मिळेल. तुम्हीच सांगू शकता या सगळ्यांना की कधी हप्ता मिळेल.
लाडकी बहीण योजना यशस्वी झाली, त्याचबरोबर आम्ही अनेक गोष्टी याच्यामध्ये घेतल्या. एकतर कार्यालय आहे जे ई ऑफिस करण्याचा जो एक उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं, जवळपास 85% आम्ही त्याचं काम पूर्ण करू शकलो. त्याचबरोबर इतर म्हणजे जवळपास 37,000 अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण असेल, भरती असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या. आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्ता सुद्धा लवकरच सर्व माता भगिनींच्या, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे.
नक्कीच आज गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव.
स्टॉलची पाहणी व्यवस्थित कार्यक्रम होतोय, त्याची पण पाहणी. 65 वर्ष आपल्या महाराष्ट्र राज्याला स्थापन होऊन झाली. 66व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं आज जो गौरवशाली महाराष्ट्र आपण साजरा करत आहोत याच्यामध्ये अनेकांचे बलिदान गेलेले आहेत, अनेकांनी संघर्ष केलेला आहे.
आणि ही संपूर्ण जो इतिहास आहे महाराष्ट्र या भूमीचा, हा लोकांपर्यंत पोचला पाहिजे. आपण आज महाराष्ट्र दिन साजरा का करतो, हे पुढच्या पिढीपर्यंत पोचलं पाहिजे, वर्तमान पिढीपर्यंत पोचलं पाहिजे. अनेक आधीच्या मुख्यमंत्र्यांचं असणारं योगदान असेल, त्याचबरोबर सर्व ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली अशा अनेक कुटुंब आहेत आणि त्या त्या वेळेसची जी जी काही तत्कालीन परिस्थिती आहे त्याचं एक विशेष दालन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपली संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि महाराष्ट्रातून या भूमीतून अनेक संत होऊन गेले ज्यांनी आपल्या राज्याला नाही, देशाला नाही तर जगाला त्यांनी वेगवेगळे जे उपदेश आहेत आणि त्यांनी जे कार्य केलेलं आहे हे त्या ठिकाणी पोचलं पाहिजे असा एक मानस धरून आणि त्याचबरोबर आम्ही राज्यामध्ये जी काही एक गौरवशाली रथयात्रा काढली होती त्याच्यामध्ये आम्ही ज्या ज्या काही ऐतिहासिक महत्व असणारे जे गड किल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्याचबरोबर ज्या काही नद्या आहेत महत्वपूर्ण आणि जे मुख्यमंत्री होऊन गेले ज्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने ही प्रगती केली आहे तिथले असतील, स्मारक असतील, अशा अनेक याच्यामधून जी काही आम्ही ज्या माती जल आणलेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी आज त्याचंही प्रदर्शनाचं एक स्वतंत्र दालन करण्यात आलेलं आहे. आणि महाराष्ट्राची खाद्य संस्कृती, त्याच्यानंतर त्याची नृत्य संस्कृती, साधारणपणे जी काही आपल्या भूमीची वैशिष्ट्य आहेत या 4 दिवसामध्ये आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई आहेत, भुजबळ साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण 4 दिवसाचा आमचा कार्यक्रम पार पडणार आहे.
आज 4 तारखेपर्यंत मनोरंजन परिषद सुद्धा होते. कसं पाहता हा सगळा विषय?
आणि हा दिवस खरं महाराष्ट्रासाठी सुद्धा अतिशय अभिमानाचा आणि गौरवशाली आहे, कारण VFC summit आपल्याकडे होते आणि आज देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते त्याचाच उद्घाटन आहे. आणि त्याचबरोबर पुढील 4 दिवस तिथे अनेक ज्या बाबींवर चर्चाही होणार आहे, पण त्याचबरोबर आपली जी एकंदरीत महाराष्ट्राची आणि देशाची जी वाटचाल आहे ती या वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्योग विभागाने सुद्धा त्याच्यामध्ये मोठी मेहनत घेतली आणि मला खात्री आहे आपल्या राज्याचं नेतृत्व करणारे देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सक्षमपणे महाराष्ट्र पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून जे काम होत आहे ते या समिटच्या माध्यमातून आणखीन परखडपणाने, आणखीन चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोचणार आहे. अनेक वर्षांपासूनची ही मागणी होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सुद्धा अनेक वेळेला या संदर्भातलं आमचे नेतृत्व अजितदादा सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन करत असताना किंवा शासनाला विनंती करत असताना जनगणना झाली पाहिजे, कारण वेगवेगळे विषय असतात, फक्त आरक्षणाचाच नव्हे तर पॉप्युलेशन सेन्सस आणि त्याचबरोबर जातीनिहाय जनगणना ही एक अतिशय महत्त्वपूर्ण.